वाटते लय भारी येऊनी डोंगरावरी, आई तुझ्या ग मंदिरी. आई एकविरा महाराष्ट्रातील जागरूक देवस्थान अशी ख्याती असलेल्या कुलस्वामिनी आई एकविरा देवीची मानाच्या पालखीचा सोहळा संपन्न झाला. 3 जानेवारी 2025 रोजी सकाळच्या दरम्यान महाराष्ट्रातील सर्वात मोठी मानाची पालखी म्हणून ज्या पालखीची ओळख आहे ती जरीमरी आई देवस्थान तिसगाव या पालखीचे आगमन झाले आणि त्यांचे स्वागत आगरी कोळी समाजाचे डॅशिंग नेतृत्व सचिन धुळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. यावेळी नेरळमध्ये पालखीचे थाटात व मानापनाने स्वागत करण्यात आले. त्यामध्ये जैसल ठक्कर, मनोज हजारे, मंदार जमधरे, किरण सोनावणे, अक्षय खडतरे, संकेत कराळे, विशाल देशमुख, रणजित दादा, रवींद्र धुळे, सचिन धुळे, नितीन घाटे, राहुल घाटे व इतर सर्व आई एकविरा भक्त उपस्थित होते. पालखीचे आयोजक संकेत गायकवाड आणि गायक केतन पाटील यांनी पालखीचे आयोजन केले होते आणि त्यांचे हे 13वे वर्ष असून उत्साहात पालखीचे नियोजन पार पडले. यावेळी दरवर्षी भक्तांचा आकडा हा वाढतानाच पाहायला मिळाला. ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी आयोजक संकेत गायकवाड, सचिन धुळे व गायक केतन पाटील यांच्याशी साधलेला खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, नेरळ.
आई एकविरा, आई एकविरा म्हणजे आगरी कोळ्यांचं आराध्य दैवत. खरं तर प्रामुख्याने पाहिलं तर एक महत्त्वाचं देवस्थान म्हणून मानलं जातं आणि मानाची पालखी महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी, तिचं आगमन झालेलं आहे. खरं तर प्रत्येक जण उत्सुक असतो या मानाच्या सोहळ्याच्या पालखीमध्ये आणि आपल्यासोबत याच विषयी बोलण्यासाठी स्वतः सचिन धुळे असणारे. खरं तर आपण सध्या आहोत नेरळमध्ये आणि या ठिकाणी जे मानपान आहे तो मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतोय. अनेक कार्यकर्ते, अनेक भाविक आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादा, काय सांगाल, मानाची पालखी वर्षातली पहिला सण आहे, कशा प्रकारे एकंदरीत आजचं नियोजन आहे?
जय श्रीराम. मी सर्वप्रथम माझे परममित्र संकेतजी गायकवाड यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा पण. ते रात्रंदिवस मेहनत करून आईची सेवा करतात आणि त्याच बोलतात ना, एक फुलाची पाकळी म्हणून आम्ही त्यांच्यासोबत सदैव राहतो. आणि नेरळमध्ये त्यांचं स्वागत करण्याचं कारण, नेरळ ही एक हुतात्मा पत्करलेले आपले दोन वीर पुत्र आहेत, त्यांच्या ठिकाणीच आम्ही त्यांचं म्हणजे स्वागत करत असतो. आणि मला याच्यात सांगण्यात आनंद होतोय की संकेतजी आणि त्यांचे सहकारी असंख्य युवकांना जोडून त्यांची एकत्रितता दाखवण्याचं हे जे त्यांचं कार्य हे वाखणण्याजोगं आहे. आणि आई एकविरा सर्वांचे आराध्य तर आहेत. मी तिच्या नवसाचं लेकरू आहे, तर मला प्रचंड आईवरती श्रद्धा आणि प्रेम आहे आणि संकेत भाऊंमुळे ती मला संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी पालखीचा मान जो आहे तो या मित्रमंडळाचा आहे. एकंदरीत किती वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे आणि काय सांगाल मित्रमंडळाबद्दल?
आज माझे प्रिय मित्र संकेतजी यांनी खूप वर्षापासून सुरुवात केलेली आहे आणि हा वर्ष मला वाटतं किती आहे सर?
13वा.
13वा वर्ष आहे आणि आज 13 वर्ष आले अविरत त्यांचं एक कार्य सुरू आहे. त्याच्यात खूप सुखदुःख येतात पोरांच्या जीवनात. आज पोरं कंटिन्यू चालतात तिसगावपासून ते कार्ल्यापर्यंत, परंतु त्या पोरांच्यात कधी तुम्हाला असा त्रास दिसणार नाही. ती पोरं एनर्जीने असतात, कारण त्यांच्या मागे आईचा आशीर्वाद आणि आईची कृपा असते. आणि याला सर्वात मोठी जी शक्ती मुलांच्या सोबत आहे ते संकेत भाऊ आहेत आणि त्यांचं सदैव त्यांना सपोर्ट असतो आणि आम्ही त्यांचे सहकारी म्हणून सदैव त्यांच्यासोबत असतो.
आपल्यासोबत स्वतः संकेत दादा असतात. दादा, काय सांगशील मानाची पालखी आणि जरीमरी मित्रमंडळाबद्दल काय सांगशील, कशा प्रकारे नियोजन असतं, काय सांगशील एकंदरीत?
नियोजन असं असतं की आमची तिसगाववरनं पालखी निघते. आमची 13 वर्ष आहे. महाराष्ट्रातली सर्वात मोठी पालखी आता झालेली आहे. साधारण यावर्षी 3500पर्यंत पदयात्री आहेत. तर अजून नेरळमध्ये इथे नाश्त्याची व्यवस्था सचिन भाऊ दुले यांच्याकडून असते. तर सचिन भाऊ दुले यांचा आभार मानतो मी. अजून असंच सहकार्य पुढे सुद्धा करतील अशी आशा बाळगतो.
भाविक जे आहेत मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळतात, तर तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद कशा प्रकारे पाहायला मिळतो?
आता बघायला गेलो तर आपण नवीन पिढी जसं आपली ट्रेंडिंगमध्ये असतो, आपली पालखी खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे सध्या. खूप टॉप लेवलला पालखी गेलेली आहे आता. अजून पुढेही अशीच चालू राहील अशी आशा बाळगतो मी.
नक्की. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर ही मानाची पालखी मानली जाते आणि वर्षातून पहिला सण म्हणता येईल की हजारो भाविक जे आहेत, हजारो तरुण जे आहेत ते या पालखीला सहभाग होतात आणि मोलाचा वाटा जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. जाता जाता भाविकांना काय संदेश देशील, कशा प्रकारे?
आपले सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध सिंगर.
नक्कीच आपल्यासोबत सुप्रसिद्ध सिंगर आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा, काय सांगणार, कशा प्रकारे एकंदरीत वातावरण आहे, वर्षातला पहिली पालखी मानाची एकंदरीत काय?
वातावरण एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद आहे पोरांचा आणि आमच्या पालखीतनं आम्ही दरवेळेस काही ना काही संदेश द्यायचा प्रयत्न करतो आणि यावर्षी पण आमच्या पालखीच्या माध्यमातून कल्याण पूर्वेला जो लहान मुलीसोबत प्रकार घडला त्याच्या माध्यमातून आम्ही एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला की त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. तसेच असं कृत्य करणाऱ्या प्रत्येक जेवढे आहेत त्यांना फाशीचीच सजा झाली पाहिजे. या माध्यमातूनच आम्ही प्रचार केलेला आहे आणि आम्ही जेवढी तरुणाई घेऊन जातो सोबत त्यांना आपण एक धर्माच्या दिशेने वाटचाल करायसाठी प्रेरित करत असतो आणि त्याचसाठी आमची खटाटोप असते.
जाता जाता दोन ओळी जर आपल्या भाविकांसाठी गायलात तर आई एकवीरा.
हे उत्सव भरतय मानाचा दरवर्षाचे वर्षाचा, हे उत्सव भरतय मानाचा दरवर्षाचे वर्षाचा, बोला उदो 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 माझे तिसाई आईचा, बोला उदो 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 माझे एकवीरा आईचा, आई माऊलीचा, जरीमरी माते की, एकवीरा आईचा.
नक्कीच प्रामुख्याने एक वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय की दरवर्षीप्रमाणे ही मानाची पालखी जी आहे ती तिसगाववरनं सध्या नेरळमध्ये आहे आणि पुढील वाटचाल जी आहे ती कारल्याच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak Varta, Neral.